शिवराय, जय शंभूराजे. मुंबईतील एका सकाळी रुग्णालयांच्या कॉरिडॉरमध्ये रुग्णांची लगबग चालू होती. डॉ. आर्या, एक अंतर्गत औषध तज्ज्ञ, इंटरनल मेडिसिन फिजिशियन, नेहमीप्रमाणे आपल्या रुग्णांची तपासणी करत होती. त्यावेळी एक वृद्ध रुग्ण श्री. देशमुख श्वास घेण्यास त्रास होतोय असं कारण असल्याने बाहेरून येताना दिसले. फारसा मोठा त्रास वाटत नसला तरीही पण डॉ. आर्यानी शांतपणे सर्व लक्षणे तपासली, तपासण्या मागवल्या आणि योग्य निदान केलं. तो एक गुंतागुंतीचा हृदयविकार प्रकार निघाला. डॉ. आर्यानी वेळ न दवडता उपचार सुरू केले. काही दिवसांनी श्री. देशमुख पूर्ण बरे झाले. रुग्णांनी discharge घेताना हसत म्हटले की, "डॉक्टर, तुम्ही केवळ माझे शरीर नाही तर माझं आयुष्य वाचवलंय." त्या क्षणी डॉ. आर्यांना आठवलं की आज आहे 28 ऑक्टोबर, राष्ट्रीय अंतर्गत औषध दिन. त्या हसल्या आणि त्यांनी विचार केला की याच दिवसासाठी मी डॉक्टर झाले होते, लोकांचं आयुष्य पुन्हा हसवण्यासाठी. तर मित्रांनो, दरवर्षी 28 ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय अंतर्गत औषध दिन म्हणजेच नॅशनल इंटरनल मेडिसिन डे साजरा केला जातो. हा दिवस त्या सर्व डॉक्टरांना समर्पित आहे जे अंतर्गत औषधशास्त्र, इंटरनल मेडिसिन्स या क्षेत्रात कार्य करतात. हे डॉक्टर प्रौढ व्यक्तींच्या आरोग्याची काळजी घेतात, विविध आजारांचे निदान, प्रतिबंध आणि उपचार करतात. अंतर्गत औषधशास्त्र म्हणजे शरीरातील सर्व अंतर्गत अवयवांच्या आजारांचा अभ्यास. या क्षेत्रातील डॉक्टरांना इंटर्निस्ट्स असं म्हटलं जातं. ते रुग्णांचे संपूर्ण आरोग्य तपासतात. हृदय, फुफ्फुस, मूत्रपिंड, पचनसंस्था, हार्मोन्स, संसर्गजन्य आजार अशा अनेक गोष्टींचे ते तज्ज्ञ असतात. राष्ट्रीय अंतर्गत औषध दिनाचा उद्देश म्हणजे या डॉक्टरांच्या अथक सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे. हे फक्त औषध देत नाही तर रुग्णांच्या संपूर्ण जीवनशैलीत सुधारणा घडवतात. अनेक वेळा रुग्णालयात त्यांचे काम बाहेरून दिसत नाही, पण ते प्रत्येक उपचारामागे असतात. योग्य निदान, चाचण्या, औषधांचे नियोजन आणि दीर्घकालीन आरोग्य सल्ला देतात. हा दिवस अमेरिकेतील American College of Physician ACP संस्थेने सुरू केला. उद्देश होता अंतर्गत औषध तज्ज्ञांची भूमिका जनतेसमोर आणणे.